नदी सुधार प्रकल्पामध्ये शेकडो झाडांची कत्तल होणार आहे, ती वाचवावी असं अजित पवार यांना सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रश्न विचारला असता दादा म्हणाले, कुठून सुचलं आणि मी पुण्याचा मुख्यमंत्री झालो. अजित पवार पिंपरी चिंचवड दौऱ्यावर होते. हिंजवडी वाहतूक समस्येनंतर आता चाकण मोशी रोडवर होणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत आढावा घेण्यासाठी अजित पवार पिंपरी चिंचवड शहरात होते. त्याचबरोबर अभिनेता सयाजी शिंदे यांच्या 66वा वाढदिवसानिमित्त चिंचवड येथील रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये कार्यक्रम सुरू असताना सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी वृक्षतोडीबाबत प्रश्न विचारले असता अजितदादा पवार यांनी हे वक्तव्य केलं आहे.
झाडं तोडणार आहे.
आणि शहरामध्ये MIDC क्षेत्रामध्ये आणि शहरामध्ये प्रचंड वृक्षतोड चाललेली आहे. आपण पालकमंत्री आहात, ही वृक्षतोड थांबवावी अशी पालकमंत्री म्हणून आपल्याला विनंती आहे.
हे सगळं ऐकलं ना, कुठनं या पुण्याचा पालकमंत्री झाला असं वाटलं. किती उठता येईल ते मला.